हजार एक मध्ये आपण जे आता सांगितलं त्या पद्धतीने हे आहार पूर्वीचा आक्षेप कदाचित असल आणि ते आहे तर त्याला शेतकऱ्याला मदत करण्यामध्ये आमचा काही नाही आहे सरकारचाही काही नाही आहे कंपनीकडून काही वाढीव मोबदला दिला गेला तर निश्चित द्यायला पाहिजे परंतु अकराशे एक मिनिट ना बाबा आर तो बाहेर तुम्ही कशाला बोलता मध्ये हो मध्ये तुम्हाला कळत नाही काही तिकडून काय तुम्ही चार्जिंग होऊया प्रत्येक वेळेस आपण उत्तर दिला का हा काहीतरी लूज टॉकिंग करताय अशा पद्धतीने आम्ही तुमची इज्जत करतो केदारे साहेब केदार साहेब आम्ही तुमची इज्जत करतो याचा अर्थ तुम्ही काही हे नाहीये आम्हालाही आम्ही मंत्री आहे जसं तुम्ही आहे आम्ही पंचवीस वर्षापासून हेच करतोय परंतु प्रत्येक याला लूज टॉकिंग खाली बसून करणं हे बी चुकीचं आहे हे हे तुम्हाला त्यांनी कमीत कमी सतरा मिनिट विचारलं तर त्याला उत्तर तर द्यावं लागेल ही जी लक्षवेधी आहे या लक्षवेधीचा मूळ अध्यक्ष मोदय मला आपल्याला एकच विनंती करायची खालून जे बोलणारे त्यांना बोलता येत असेल तर आम्हालाही बोलता येतो परंतु सिनियर आणि पहिला आमदार असले तर ठीक आहे सिनियर आमदार आहे आणि सिनियर आमदाराला मंत्री राहिल्यानंतर कळत नसेल तर मी काय बोलावं त्यांना माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की त्यांना ताकीद करावी आणि हे जे आज जे बोलले